कुंभ राशीच्या लोकांनो, आपले स्वागत आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांना 1 मार्च 2025 वर्षाच्या पहिल्या दिवशी ही एक वस्तू दान करा, तुम्ही एकाच वेळी करोडपती व्हाल. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही देखील कुंभ राशीचे व्यक्ती असाल आणि नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात खूप आनंद आणि आनंदाची बातमी घेऊन येत असेल असे तुम्हाला वाटत असेल तर उशीर न करता खाली नमूद केलेल्या उपायांपैकी एक उपाय करून पहा. तुम्हाला फक्त हेच करायचं आहे. 1 मार्च 2025 पूर्वी हे करा. जर तुम्ही मंदिरात जाऊन उल्लेखित वस्तू जर दान केली तर तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या सुटेल आणि तुम्ही करोडपती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुमची सर्व विघ्नेही जातील. तुमच्या पैशांच्या बाबतीतल्या सर्व समस्या दूर होतील. तुम्हाला इतके पैसे मिळतील की ते टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला थोडेसे कष्ट करावे लागतील. तुमचा हा उपाय अतिशय उत्तम आहे. जर तुमचे निद्रिस्त नशीब जागृत करेल आणि तुमचे नशीब हिऱ्यासारखे होईल. हा उपाय केव्हा आणि कसा करायचा याची संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग त्याबद्दल जाणून घेऊयात. कुंभ राशीच्या लोकांना हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मंदिराच्या दानपेटीत एक छोटीशी वस्तू ठेवावी लागेल आणि काही खास नियमांचे पालन केल्यास तुम्हाला या उपायाचा लाभ लगेच मिळेल. तुमच्या जीवनात एक विशेष ग्रहमान असेल. तुमच्या कुंडलीत संक्रमण होईल आणि दोन ग्रहांच्या संयोगाने लक्ष्मी नारायण योग निर्माण झाला आहे. हा उपाय केल्यावर असे वाटेल नारायण आणि माता लक्ष्मी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला फक्त एक नारळ, लाल सिंदूर, शुद्ध गाईचे तूप, पिवळा कागद, एक लाल पेन या गोष्टी लागतील. हा उपाय मंगळवार, बुधवार किंवा सोमवारी करणे चांगले आहे. दुसऱ्या बाजूला महालक्ष्मीचा विजय मंत्र ओम श्रीम विजयश्री नमः असे 7 वेळा लिहायचे आहे. त्यानंतर हा कागद दुमडून एका चिठ्ठीत गुंडाळा आणि मंदिराच्या दानपेटीत टाका. याने तुमची इच्छा पोहोचेल देवाच्या दरबारी आणि तुमच्या सर्व इच्छा, तुमचे घर पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या आवडीचे जीवनसाथी मिळेल. जे आजारी आहेत त्यांना आरोग्याचा लाभ होईल. नक्कीच बुधवारी मंदिरात जाऊन एखाद्या गरीब व्यक्तीच्या हातात एक मुखी नारळ दान केल्यास लक्ष्मीची कृपा विशेष राहते. तुमच्या घरात कधीही पैशांची आणि धान्याची कमतरता भासणार नाही, तर तुम्हाला विशेष लाभही मिळेल. कारण नवीन वर्षात तुम्ही केलेले दान हे सर्वात मोठे दान आहे आणि जे दान करतात त्यांना सर्व देवांचा आशीर्वाद मिळतो. देवी लक्ष्मी अशा व्यक्तींवर प्रसन्न होते जो आपल्या कमाईचा काही भाग दान करतो आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दीप लावावा. तसेच संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य दारावर किंवा दरवाजाच्या चौकटीला हात लावा. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे जीवन धन्य होईल.
तुमच्या इच्छा पूर्ण होतील. कुंभ राशीच्या माणसाच्या जीवनात असे अनेक वेळा घडते की भगवंताची पूजा करूनही तुम्हाला त्याचे आशीर्वाद मिळत नाही. तुम्ही कष्ट करूनही तुम्हाला त्याचे फळ मिळत नाही. तुमच्या आयुष्यात आनंद कधी येईल, यश कधी येईल आणि तुम्हाला तुमच्या दुःखापासून कधी आराम मिळेल. तुमच्याकडून किंवा देवाच्या कृपेने तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आता ती वेळ आली आहे. प्रत्येक समस्या सोडवा. या सर्व गोष्टींचा अंत झाला पाहिजे. तर हा उपाय एकदा करून तुम्ही नक्की पहा. तुमचे आयुष्य स्वर्गासारखे होईल. मग पैसा असो, बंगला असो, गाडी असो किंवा खरे प्रेम असो किंवा मुलांचे सुख असो, प्रत्येक प्रकारचा आनंद तुम्हाला मिळेल. हे दिलेले उपाय पूर्णपणे वैदिक आणि शास्त्रीय पद्धतीने आधारित आहेत. तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. जर तुम्ही कर्जत असाल तर तुम्हाला त्यात अपेक्षित यश मिळेल. सहकाऱ्यांचे तुम्हाला चांगले सहकार्य लाभेल. शेवटी तुम्हाला पदोन्नती किंवा पगार वाढ होईल. तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळेल. पती पत्नीच्या नात्यात गोडवा येईल आणि हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातही आनंद होईल. अशा प्रकारे मंदिरात दान केल्याने विद्यार्थ्यांना सुखसमृद्धी मिळेल आणि फक्त विद्यार्थ्यांनी गणेशाच्या मंदिरात जाऊन एक मुखी नारळ दान करावा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होताना दिसतील. याशिवाय तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. कुंभ राशीच्या लोकांना 1 मार्च 2025 या महिन्याच्या पहिल्या दिवशी एक वस्तू मंदिरात दान करायची आहे. तुम्ही एका क्षणात करोडपती व्हाल आणि वर नमूद केलेल्या उपायांपैकी एक उपाय करून पहा. तुम्हाला फक्त हेच करायचे आहे आणि 1 मार्च 2025 पूर्वी हे करा. जर तुम्ही मंदिरात जाऊन उल्लेखित वस्तू जर दान केली तर तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या सुटेल आणि तुम्हाला करोडपती बनवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळेल. पती पत्नीच्या नात्यात गोडवा येईल आणि हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यातही आनंद येईल. अशा प्रकारे तुम्ही मंदिरात दान केल्याने तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.